G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
ग्रामीण भारताचा चेहरा मोहरा बदलणारा, नागरिक केंद्रित गुणवत गुंतवणुकीला प्रोत्साहन देणारा अर्थसंकल्प. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले पंतप्रधान मोदींचे अभिनंदन. देशातील मध्यम वर्गासाठी स्वप्नवत अर्थसंकल्प आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला आणि बारा लाखांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त करून एक मोठा दिलासा मध्यम वर्गाला दिलाय. ग्रामीण भारताचा चेहरा मोहरा बदलणारा आणि नागरिक केंद्रित गुंतवणुकीला प्रोत्साहन देणारा हा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. हा अर्थसंकल्प विकसित भारताच्या दिशेने नेणारा सर्वसमावेशक आणि विकसित भारताचा ऐतिहासिक अर्थसंकल्प आहे. हा अर्थसंकल्प अर्थव्यवस्थेला अधिक प्रगल्भ ठरणारा ठरेल. अर्थव्यवस्थेला आणखी सुदृढ करणारा, मध्यमवर्गीय, पगारदार आणि युवा तसेच शेतकरी, कष्टकरी या सगळ्यांना दिलासा देणारा आहे. या अर्थसंकल्पातील तरतुदींमुळे महाराष्ट्राच्या अनेक महत्वाकांक्षी धोरणांना बळ मिळेल. विशेषतः महाराष्ट्र हे स्टार्टअपचे कॅपिटल असल्याने नवीन धोरणांचा मोठा लाभ मिळेल, असेही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. प्राप्तिकराची मर्यादा वाढवल्याने तो पैसा अर्थव्यवस्थेत येईल आणि त्यामुळे मागणी वाढेल. करपात्र उत्पन्नाची मर्यादा सात वरून बारा लाख करणे हा निर्णय ऐतिहासिक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातच ही मर्यादा अडीच लाखांवरून सात लाख करण्यात आली होती. ती आता बारा लाख करण्यात आली आहे. हा प्रवास निश्चितच भारतीय अर्थव्यवस्थेसाठी परिणामकारक आहे. यातून मध्यमवर्गीय, पगारदार, युवक यांना मोठा दिलासा मिळणार आहे. एका मोठ्या वर्गाच्या हाती उत्पन्नाचा मोठा वाटा राहणार आहे, ज्यामुळे बाजारपेठात चैतन्य निर्माण होईल, खरेदी वाढेल, मागणी वाढेल, उत्पादनही वाढेल, रोजगार वाढतील. विशेषतः एम एस एम ई क्षेत्राला चालना मिळेल. यातून अर्थव्यवस्था आणखी बळकट होण्यास मदत होईल. या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रांसाठीही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत. देशातील शंभर जिल्ह्यांसाठी विशेष प्रोत्साहन योजना, तेलबिया उत्पादनाला प्रोत्साहन, यात शंभर टक्के माल खरेदीचे धोरण, यामुळे शेतकऱ्यांसाठी एक मोठी सुविधा उपलब्ध झाली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.